हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी 2 वाट्या खोबरं किसून घेतलेले आहे छान. त्याचबरोबर इथे खसखस घेतलेली आहे बघा, छोटी अर्धी वाटी. त्यानंतर इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत मी काप करून, आणि एक जायफळ घेतलेले आहे. त्यानंतर इथे एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे बघा. तर आपल्याला आता काय करायचं आहे, हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे छान. ते कढई ठेवलेली आहे गॅसवर मी, आणि कढई आपली छान गरम झालेली आहे बघा मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. तर कढईमध्ये आपल्याला थोडं तूप टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. आणि त्यानंतर आपल्याला इथे मी खोबरं किसून घेतलेलं ते टाकून घेते आणि छान आपल्याला हे जरा असं भाजून घ्यायचे. जास्त पण एकदम करपटायचं नाही, जरा भाजून घ्यायचे थोडं. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी छान रेसिपी आहे, दिवाळी स्पेशल. आणि कंटिन्यू हे हलवायचे आपल्याला, हलवायचं बंद केलं तर खाली लागू शकतं. अशा पद्धतीने खोबरं छान हलवून घ्यायचे बघा आपल्याला. आणि जास्त एकदम पण असं लालसर भाजायचं नाही, थोडंसंच असं गवाळ गवाळ भाजायचे. तर आता हे काढून घेऊया आपण, पाहू शकता. मैत्रिणींनो, तुमची दिवाळी झाली का बनवून? कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता इथे कढईमधलं मी खोबरं काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, परत ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा, आणि रवा टाकून घ्यायचा आहे. रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे बघा तुपावर. सारण छान बनवलं ना तर रेसिपी पण खूपच छान होती. अशा पद्धतीने आपल्याला रवा छान मस्त भाजून घ्यायचा आहे बघा. तर रवा पण आपला छान भाजला गेला आहे. तर आता आपण रवा पण काढून घेऊया ह्यो.
आणि ह्या रेसिपीला कसं रवा बारीकच घ्या, जाडा रवा घेऊ नका. तर पाहू शकता रवा मी काढून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी आता कढईत खसखस टाकून घेतली. आपल्याला खसखस पण छान भाजून घ्यायची आहे जरा गवळगवळ. थोडंसं तूप टाकून घेऊया आपण. आणि ह्या तुपावर जरा आपण भाजून घ्यायची आपल्याला खसखस आता. तर पाहू शकता खसखस पण आपली भाजून झालेली आहे, ही पण आपल्याला काढून घ्यायची आता. त्यानंतर इथे मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे आणि ड्रायफ्रूट काजू आणि बदाम हे आपल्याला जरा परतून घ्यायचेत. साधारण परतायचे, जास्त काही परतायचे नाही आहे. पाहू शकता छान आपले परतून झालेले आहेत, हे पण आपल्याला आता काढून घ्यायचेत. तर मैत्रिणींनो इथे सर्व सारण मी छान भाजून घेतलेले आहे बघा तुपावर. तर आपल्याला थोडंसं जायफळ आहे, हे थोडंसं जायफळ आपल्याला किसून घ्यायचे. थोडंच टाका, जास्त नका टाकू. तसं जायफळ जरा टाकलं ना स्वाद एकदम छान सुगंध मस्त येतो. पाहू शकता अगदी थोडं मी किसलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचे बघा. पहिले आपण चमच्याने वर खाली करून घेऊया. तर छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर इथे आपल्याला पुढं काय करायचं आहे, एक वाटी बघा मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे गोड कमी जास्त करू शकता. मी इथे एक वाटी घेतलेली आहे. ते आपल्याला सर्व टाकून देऊन छान एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचे बघा. हातानेच करूया, चमच्याने कसं एवढं सर्व मिक्स होत नाही.
भरपूर असं सारण आपलं झालेलं आहे हे आणि छान झालं आहे बघा सारण. अशा पद्धतीने सारण तुम्ही नक्कीच करून बघा, खूप टेस्टी होतं आहे हे सारण. थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे बघा. गोडाचा पदार्थ जरी असला तरी थोडंसं मीठ टाकून घ्या तुम्ही. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे हे. तर मैत्रिणींनो, हे छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हे काय करायचं, एका बाउलमध्ये हे काढून घेऊया सारण सगळं. तर मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या शहरातून, गावातून, मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर सर्व सारण मी बाउलमध्ये काढून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता हे साईडला ठेवूया आपण. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये मैदा घेतलेला आहे बघा 2 वाट्या आणि थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून झाल्याच्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे, पाहू शकता. आणि 1 चमचा आपल्याला ह्याच्यात तूप टाकून घ्यायचे. आणि हे सर्व छान परत मिक्स करून घ्यायचे. चांगलं पिठाला लागलं पाहिजे ना, असं चोळून चोळून घ्यायचे आपल्याला. छान मिक्स करून झालेले बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचे आणि छान गोळा मळून घ्यायचा याचा. मैत्रिणींनो, तुमची दिवाळी झाली, काय काय बनवले तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर छान आपला बघा गोळा तयार झालेला आहे, मस्त मऊ पीठ झालं आहे बघा. जेवढं पीठ छान आपलं होईल ना तेवढं पदार्थ पण छान होतो.
तर हे झाकून ठेवूया आपण आता एक 5 मिनटं. त्यानंतर इथे मग आपण करायला घ्यायचं आहे. आता पोळपोट घेतलं आहे बघा मी इथे. आणि ह्याचे आपल्याला असे छोटे छोटे उंडे करून घ्यायचेत. पहिले एकदा परत एकदा आपण आता थोडंसं मळून घ्यायचे. त्यानंतर इथे गोळे करून घ्यायचेत आपल्याला लहान लहान. मैत्रिणींनो, पिठं बिठं सगळी आपली चाळूनच घ्यायची, तसं पीठ बिलकुल पण घेऊ नका. मी पहिलं चाळून घेतलं होतं पीठ, नंतर तुम्हाला मी दाखवलेलं आहे, कारण चाळत वगैरे बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो. तर इथे 6 गोळे मी करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि पीठ परत झाकून ठेवलेले आहे. पीठ असं उघडं ठेवलं ना, हवा लागली की वर कडक होतं. तर आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. इथे छान लाटून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता सारण भरून घ्यायचे. सारण कसं भरपूर भरलं ना तर हा पदार्थ पण खूप छान होतो खायला. आणि भरगच्च आपली करंज्या बनवते मैत्रिणींनो मी. ह्या करंज्या अशा भरगच्च असल्या ना तर खूप छान. काही काही असे लोकं थोडं थोडं सारण भरतात तर ते एकदम मोकळं मोकळं वाटतं. सारण तुम्ही भरपूर भरा, करंजी खूप खायला छान लागते आतमध्ये मस्त. ते हे असं आपल्याला दाबून घ्यायचे. बोटाच्या साहाय्याने. आणि त्यानंतर सुरीने आपल्याला साईडून पहिले हे डिझाईन करून घेऊया आपण थोडी थोडी. आणि त्यानंतरच इथं सुरीने आपण थोडंसं साईडने हे करून घ्यायचे, कापून घ्यायचे. व्यवस्थित दाबायची म्हणजे तेलामध्ये आपली करंजी सुटणार नाही.
पाहू शकता किती छान झालेली आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण मी करून तुम्हाला दाखवते. आणि थोडी थोडी कशी डिझाईन पण दिसते ना त्याच्यावर, त्या काट्या चमच्याने जर असं केलं की तळल्यानंतर छान दिसतात. हे पण छान आपल्याला लाटून झालेलं आहे, बघू शकता. पातळच लाटायचं म्हणजे वरचं हे चांगलं पापडं छान लागतो आपल्याला, लई जाड पण नाही लाटायचं. तर ह्याच्यात सारण भरून घेऊया आपण. 1-1.5 चमचा मी सारण भरून घेते. त्यानंतर असं फोल्ड करायचे आणि दाबून घ्यायचे आपल्याला करंजी साईडून. कडा छान दाबून घ्यायच्यात. पाणी लावायची काही गरज नाही कडांना, असं दाबलं तरी पण चिटकलं जाते ते. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सर्व समजन व्यवस्थित. स्किप करू नका मध्ये. थोडं थोडं आपल्याला फक्त कापून घ्यायचे हे. अशी टम्म फुगलेली करंजी किती छान वाटते बघा बरं. अशाच पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते दुसऱ्या पण. तर पाहू शकता मैत्रिणींनो, दाखवते तुम्हाला मी. इथे कढई ठेवलेली आहे बघा, तेल गरम आपलं झालं आहे का आपण चेक करायचे, थोडंसं पीठ टाकून बघायचे त्याच्यामध्ये. तर तेल आपलं गरम झालेलं आहे मैत्रिणींनो, तर एक करंजी आपण सोडून घेऊया एक एक. स्टार्टिंगला पण दोनच करंज्या मी सोडून घेणार आहे पहिल्यांदा. थोडं थोडंसं वरून तेल सोडायचं त्याच्यावर.
पाहू शकता किती छान अशा टम्म फुगल्यात बघा. मस्त कलर आलाय बघा करंजाला आपल्या. तर ते हे झालेले आहेत, आपण आता हे काढून घ्यायच्यात आपल्याला. त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पण तेलावर सोडून घ्यायच्यात. तुम्ही जेवढ्या बसतील ना तेलावर तेवढ्या तुम्ही सोडू शकता कढईमध्ये. छान असं हे करून घ्यायचे म्हणजे कसं मस्त होतात त्या. वरून वरून थोडं थोडं तेल टाकायचे आपल्याला असं झाऱ्याने. तळायला पटापट उरकतात मैत्रिणींनो, टाईम लागत नाही. तर ह्या पण छान तळल्या गेलेल्या आहेत, आपण आता काढून घेऊया ह्या पण. असा कलर आला ना मगच काढायच्या. हे खायला खूप खूप टेस्टी लागतात त्या. दुसऱ्या आहेत त्या आपण टाकून घेऊया आपण आता तेलावर. हे आपण छान असं वरती तेल सोडायचे जरा जरा. बघा मी 4 टाकल्यात आता, 4 आरामशीर बसतात कढईमध्ये. मोठी कढई असली ना आणि तेल भरपूर असलं की भरपूर त्याच्यामध्ये बसतात. हे आपण उलट्या पलट्या करायच्यात आपल्याला. बघा छान कलर आला आहे आपल्या करंजाला. तर ह्या झालेल्या आहेत आपल्या, ह्या पण काढून घ्यायच्यात. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते, लाईक करायला बिलकुल पण टाईम लागत नाही.
तुम्हाला मी आत्ता एवढ्या बनवल्या तेवढ्या दाखवते आणि त्याच्यानंतर बाकीच्या बनवून दाखवते. तर पाहू शकता खूप छान झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत झाल्यात बघा. सारण पण मी त्याच्यामध्ये भरपूर भरलेले आहे. अशी मोकळी करंजी नाहीच आहे, अगदी टम्म फुगलेली करंजी आपली. 1 किलोच्या करंज्या आहेत मैत्रिणींनो, ह्या एवढ्या झाल्यात. तर कशा वाटल्या मला कमेंट करून नक्कीच सांगा.